अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या हालचालींना वेग आला असून शिवसेना शिंदे गटाचे नेते पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी शुक्रवारी रात्री उशिरा माजी मंत्री प्रकाश आवाडे, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर, आमदार राहुल आवाडे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांची भेट घेऊन चर्चा केली. बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना महायुती संदर्भामध्ये सकारात्मक चर्चा झाली असून जागा वाटपाचा फॉर्म्युला लवकरच आम्ही जाहीर करू असे पालकमंत्री आबिटकर यांनी सांगितले. इचलकरंजी महानगरपालिकेच्या हालचालींना वेग आला असून शिवसेना शिंदे गटाचे नेते पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी शुक्रवारी रात्री उशिरा माजी मंत्री प्रकाश आवाडे, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर, आमदार राहुल आवाडे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांची भेट घेऊन चर्चा केली. बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना महायुती संदर्भात सकारात्मक चर्चा झाली असून जागा वाटपाचा फॉर्म्युला लवकरच आम्ही जाहीर करू असे पालकमंत्री आबिटकर यांनी सांगितले. इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना गती आली आहे. इच्छुकांची संख्या अधिक असल्याने उमेदवारीचा पेच सर्वांसमोर निर्माण झाला आहे. अशातच महायुतीतील भाजपा, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यामध्ये जागा वाटपाचा पेच अधिकच गंभीर होत चालला आहे. या पार्श्वभूमीवर पालकमंत्री आबिटकर यांनी इचलकरंजीत येऊन जागा वाटपावर चर्चा केली. डीकेटीई राजवाडामध्ये बंद खोलीमध्ये अर्धा तास झालेल्या चर्चेनंतर आबिटकर यांनी पत्रकारांशी चर्चा केली. ते म्हणाले, महायुती म्हणून लढण्याचा निर्णय राज्य पातळीवर झाला आहे. Kolhapur असू दे किंवा इचलकरंजी, महानगरपालिका निवडणुकीत महायुतीचा भगवा झेंडा पालिकेवर फडकवायचा असल्याने त्या दृष्टीने आम्ही पुढे चाललो आहोत. स्थानिक पातळीवर आज आम्ही चर्चा केली आहे. अत्यंत सकारात्मक झालेल्या या चर्चेनंतर जागा वाटपाचा फॉर्म्युलाही आम्ही लवकरच जाहीर करू. शिवसेना असू दे किंवा राष्ट्रवादी असू दे, त्यांच्या वरिष्ठ नेत्यांशी बोलूनच निर्णय घ्यावा लागेल असे त्यांनी सांगितले.
प्रकाशांना, हळवणकर साहेब, आमदार साहेब आणि रवी माने साहेब असं आम्ही बसलो. महायुती म्हणून आणि शिवसेना भाजपची युती म्हणून करण्याबद्दलचा निर्णय आमचा पहिलाच झालेला आहे. युती करणं आणि त्या पद्धतीनं पुढे जाणं याबद्दलची आजची चर्चा सुद्धा अतिशय सकारात्मक झाली आणि त्याचे निर्णय आपल्याला निश्चितपणे पुढे कळतील.
अजित पवार गटाचं अ, महायुतीमध्ये येणार का?
नाही, महायुती म्हणून येताना सगळ्यांनीच यावं असा सगळ्यांचाच प्रयत्न आहे. त्या पद्धतीचे प्रयत्न आदरणीय प्रकाशांना सुद्धा करतायत आणि आम्ही सगळेजण सुद्धा त्या सगळ्या गोष्टीला सकारात्मक आहोत. पुढच्या टप्प्यामध्ये या सगळ्या गोष्टींची चर्चा सुद्धा होत राहील.
साहेब, आता साहेब, महायुतीसाठी जागे वाटपचं काय झालं का आता? शिवसेनेला समजा तुम्ही सात आठच सोडल्या तर तुम्ही मान्य करता?
पहिल्या टप्प्यामध्ये महायुती करण्याबद्दलचा जो काही निर्णय आहे तो आम्ही ठरवला आहे. जागा वाटप हा विषय आता टप्प्याटप्प्यानं अजून खूप दिवस आहेत, अजून फॉर्म भरायचे आहेत, आता मुलाखती सुरू आहेत. मुलाखतीनंतर प्रत्यक्षात या सगळ्या एकूण प्रक्रियेमध्ये वरिष्ठांच्या सगळ्या सूचना सुद्धा आम्हाला घ्याव्या लागतील. आम्ही ठरवलं तरी शेवटी आमच्या वरिष्ठांच्या कानावरती सुद्धा आम्हाला घालावं लागेल. ते घालू आणि आम्ही त्या पद्धतीने फक्त युती करायची आणि महायुती करून आपण ही निवडणूक जिंकायची आहे. इचलकरंजी महानगरपालिकेची निवडणूक ही पहिल्यांदा होते महानगरपालिका म्हणून, त्यामुळे साहजिकच इथं भगवा झेंडा फडकला पाहिजे आणि तो अतिशय डौलानं फडकण्यासाठी आजचा निर्णय आमचा निश्चितपणाने महानगरपालिकेच्या निवडणुकीत महत्वपूर्ण आहे.
तरी फॉर्म्युला काय असेल?
समाधानकारक चर्चा झाली, समाधानक.
हो, चर्चा समाधानकारक, सकारात्मक सकारात्मक आणि उद्याच्या निवडणुकीला सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने गती देणार.
नवीन
महायुतीचा फॉर्म्युला काय असेल साहेब?
आता तो पुढच्या टप्प्यात कळेल ना. आज चर्चा जी झाली आहे त्या चर्चेच्या अनुषंगाने आदरणीय आमदार साहेब, अण्णा, दोन्ही आमदार साहेब हे सगळेच मंडळी त्याच्यावरती ठरवतील. आमचे जिल्हा प्रमुख आहेत आता इथे या सगळीच मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीने निर्णय घेतील.
ते हसायलाच माझं.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.